नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
ज्येष्ठ अभिनेते रवींद्र बेर्डे यांनी वयाच्या 78व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. रवींद्र बेर्डे हे काही वर्षापासून घशाच्या कर्करोगाने आजारी होते. श्वास घेण्यास त्रास झाल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले होते. उपचारानंतर त्यांना 2 दिवसापूर्वी घरी सोडण्यात आले. अचानक हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी, दोन मुलं, सुना, नातवंड असा परिवार आहे. 1965मध्ये आकाशवाणीवरील नभोनाट्यांचे दिग्दर्शनाने त्यांच्या करिअरची सुरुवात झाली. 1987मध्ये त्यांना नाटकाच्या माध्यमातूनच अभिनयाची संधी मिळाली. त्यांनी जवळजवळ 31 नाटकांमध्ये काम केले. आपल्या भारदस्त आवाजामुळे बऱ्याच चित्रपटात विरोधी भूमिकेतही ते दिसले. अनेक चित्रपटात त्यांनी विनोदी भूमिकाही साकारल्या. 300हून अधिक सिनेमात त्यांनी अभिनय केले. नायक, सिंगम, गजब हेराफेरी अशा अनेक हिंदी चित्रपटातही त्यांनी लक्षवेधी भूमिका साकारल्या. न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09 तर्फे श्री रवींद्र बेर्डे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.